राम राम मंडळी, मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. अचानक या पुरोगामी लोकांना किंवा जे लोक आयुष्यभर रामाचं अस्तित्व नाकारत होते त्या लोकांना अचानक रामाविषयी प्रेम वाटायला लागलं. आश्चर्य ना मित्रांनो, की जी त्यांची भूमिका होती की राम काल्पनिक आहे, राम सेतू काल्पनिक आहे, रामाचे अस्तित्व फक्त काय कथा कादंबऱ्या किंवा पुरातनमध्ये आहे, अस्तित्वात अशी काही गोष्टच नव्हती, अस्तित्वात नव्हतं. म्हणजे हे सगळ्या गोष्टी ते फार ॲफिडेविट लिहून सांगत होते. असे लोक अचानक रामाविषयी प्रेम जागृत करायला लागले. आश्चर्य आहे ना, बरोबर आहे की नाही? आता हे तर जाऊ द्या, रामाचं अस्तित्व नाकारणारे लोक आता राम मांसाहार पण करायला लागले असं सांगतात. आणि राम मांसाहार करत होता म्हणून आम्ही मांसाहार करतो. बहुजनांचा राम आहे, एका समाजाचा नाही किंवा कोणाचा नाही किंवा ब्राह्मणांचा नाही. तर राम क्षत्रिय होता, राम वनवासात गेला त्यावेळेस शिकार करून मांसाहार करत होता, म्हणून आम्ही सर्व बहुजन मांसाहार करतो. आणि जवळजवळ 80-90% लोक मांसाहार करतात. हे लोक जे काही रामाचे भक्त आहे ते सगळ्या भारताला शाकाहारी बनवायचा प्रयत्न करतात काय? आता हे वक्तव्य कोणाचं आहे तुम्ही ओळखलं असेल मित्रांनो. हे सगळ्या झाल्या म्हणजे सगळं वक्तव्य आपण ऐकलं असेल, अनेक व्हिडिओ त्याच्यामध्ये सध्या व्हायरल होतात. आणि आव्हाड साहेब यांनी जे काही वक्तव्य केलं त्यांनी त्याच्याबद्दल खेद व्यक्त केलं, त्यांच्या वक्तव्य ते ठाम राहिले, काय काय सर्व गोष्टी आपण ऐकल्या असेल. पण मला त्या पलीकडे जाऊन आपल्याशी एक मुद्दा शेअर करायचा मित्रांनो. राष्ट्रवादीचा जन्म झाल्यापासून म्हणजे जे जातीयवाद समाजामध्ये निर्माण केला जातो, आता हे वक्तव्य माझं नाही बरं का, माननीय राज ठाकरे साहेबांचं आहे की राष्ट्रवादीचा जन्म झाल्यापासून महाराष्ट्रामध्ये जातीयतेचं बीज पेरलं गेलं, समाजामध्ये तेढ निर्माण झाला. आणि ह्या राज साहेबांच्या वक्तव्याचं अनेक प्रकारे खंडन स्वतः शरद पवारांनी अनेक सभा देऊन केलं, अनेक सभेमधून केलं किंवा त्यांच्या वेगवेगळ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये ते हे आलं. परंतु आणि हे नाकारता येत नाही मित्रांनो, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही राष्ट्रवादीची कल्पना किंवा राष्ट्रवादी काँग्रेस उभं राहिलं तर त्यांचा सगळा बेस कशावर आपण बघत असाल, सर्वांना माहिती ह्या गोष्टी, त्यात काय नवीन नाविन्य नाही आहे मित्रांनो. परंतु आता रामाला सुद्धा एका समाजा पुरतं मर्यादित करायचं आणि रामाच्या नामातून राजकारण करून समाजामध्ये दुही कशी निर्माण व्हायची, तेढ कसा निर्माण करायचा, ही जी काही रणनीती राष्ट्रवादीने आखली ना मित्रांनो, ती समजून घ्यायला हवी.
बरोबर आहे का? राम बहुजनांचा आहे, सगळ्यांनाच माहिती आहे ना. सगळं म्हणजे ब्राह्मणच नाही, सगळा समाज रामाला मानतो, सगळ्या रामाला पूज्य मानतात. राम एक आदर्श मर्यादा पुरुष म्हणून सगळेजण प्रभू रामचंद्राची पूजा करतात. आणि 22 तारखेला भव्य असं राम प्राणप्रतिष्ठा, रामाचं मंदिर उभं राहत आहे, त्याच्यात रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना होती. या सगळ्यांमुळं ह्या लोकांच्या पोटात दुखायला लागलं मित्रांनो. आणि मग रामाला तर विरोध करता येत नाही. बहुसंख्य जनता प्रभू रामचंद्राची भक्त आहे किंवा प्रभू रामचंद्राला मानतात, म्हणजे बहुसंख्य लोकांच्या विरुद्ध कसं जायचं? तर मग असे काहीतरी क्लुप्त्या काढायच्या की राम बहुजनांचा होता, क्षत्रिय होता, अमकं होतं. हे नवीन नाही, सगळ्यांना माहिती या गोष्टी. आणि राम मांसाहार करत होता, ठीक आहे, काय असेल ते असेल, त्यांनी काय वाल्मिक रामायणाचा दाखला दिला, काय दिला, परंतु मला एकच आपल्या पुढे मांडायचं, ह्या सगळ्यामधून सांगायचं काय, आव्हाड साहेबांना साबित काय करायचं, बरोबर आहे की नाही? मांसाहार करत होता, क्षत्रिय होता, बहुजनांचा होता, तर यातमधून साबित काय करायचं, त्यांना दाखवायचं काय, हा प्रश्न महत्वाचा आहे मित्रांनो. हा प्रश्न जर आपल्यासारख्या सामान्य जनतेला कळाला नाही ना, आणि यांचा डाव आपण समजला पाहिजे मित्रांनो. काय डाव आहे समाजामधील जी काही रामाच्या ह्या इव्हेंटमुळे किंवा रामाच्या प्राणप्रतिष्ठापनामुळे प्रभू रामचंद्राच्या जी काही एकी निर्माण होते, जी काही समाज एक संघ होतोय आणि प्रभू रामचंद्राचे गुणगान गातो, ह्यामध्ये एक विघ्न घालायचं, विघ्न एक हे करायचं. आणि हा जो काही इव्हेंट आहे ना, फक्त एका समाजाचा आहे, एका धर्माचा, म्हणजे एका ब्राह्मण वर्गाचा किंवा ठराविक लोकांचा आहे, तो काही बहुजनांचा नाही. तर बहुजनमध्ये सगळेच येतात, कोण आहे बहुजनमध्ये? आणि बहुजनांचा राम सगळ्यांना मान्य आहे ना, सगळ्यांचे प्रभू रामचंद्र सगळ्यांचेच आदर्श आहे. म्हणून यांचा जो डाव आहे ना मित्रांनो, जे काही आज सगळा समाज एक होतो प्रभू रामचंद्राच्या नावाने, त्या समाजामध्ये दुही कशी निर्माण व्हायची करायची, मग त्यासाठी त्या हे असे वेगवेगळ्या क्लुप्त्या काढतात आणि त्याच्यावर आपण बघतो. पण त्यांचं जे म्हणणं आहे ते बाजूला राहिलं, म्हणजे त्यांनी ज्यासाठी जे वक्तव्य केलं ते बाजूला राहिलं आणि एक मांसाहार करतो हे जे काही वक्तव्य घेऊन फक्त, पण त्यांचा हेतू दुर्लक्षित करू नका मित्रांनो. म्हणून समाजामधील सर्व धुरींना किंवा समाजामधील सगळ्या लोकांना माझं म्हणणं आहे की मित्रांनो, ह्या लोकांची डाव लक्षात घ्या. प्रभू रामचंद्राच्या नावाखाली समाजामध्ये दुही निर्माण करायची. आपण बघितलं आंदोलनाचा, मराठा आंदोलनाच्या माध्यमातून काय झालं, बरोबर आहे की नाही? त्या माध्यमातून सुद्धा एक समाजामध्ये दुही निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि याला सपोर्ट सरळ उघड उघड राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे, ही काही लपून राहिलेली गोष्ट नाही.
म्हणजे सगळ्यांना माहिती आहे कसे कोण करतंय, काय चाललं, कोण जरांगे पाटलांना समर्थन करतं, काय करतं. हा सगळा राजकीय प्रश्न असून सुद्धा सामाजिक प्रश्न म्हणून का मांडला गेला, या सगळ्या गोष्टी आहे मित्रांनो. म्हणजे हे जे दुही माजवण्याचं काम आहे ना, समाजातली जी घडी विस्कटण्याचं जी षडयंत्र आहे ना, ते ओळखून घ्या मित्रांनो आणि ह्या लोकांना खड्यासारखं बाजूला करा ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये. म्हणून आव्हाड साहेबांचं वक्तव्य काय असेल ते आहे, त्याचा निषेध अनेक ठिकाणाहून होतो, अनेक त्यांच्या पार्टीचं त्यामुळे नुकसान होणार आहे, परंतु समाजातील जी काही एकी आहे ती बिघडून नाही दिली पाहिजे. बहुजनांचा आहे, सगळ्यांचा आहे राम. प्रभू रामचंद्रावर प्रेम नाही असा हिंदू धर्मातला एक पण माणूस नाही. तर त्यांचे वक्तव्य समजून घ्या आणि ह्या वक्तव्याचा निषेध करून अशा वृत्तीला ठेचून काढण्यासाठी आपल्याजवळ जे हत्यार आहे ना मित्रांनो मतदानाचं, सर्वसामान्य जनतेजवळ, त्या हत्याराचा वापर करून या लोकांना यांची जागा दाखवून द्या. असं मित्रांनो, विषय जर आवडला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.